राष्ट्राची सेवा करणारा आणि धर्माची सेवा करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल. साधा प्रश्न आहे. संतती मागणं हे संसार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आद्य कर्तव्य आहे आणि असायला पाहिजे. संसार करत असताना संतती नसेल तर ते बिगर फळाच्या झाडाप्रमाणे, वांज झाड जसं असतं त्याला फळं नाही फुलं नाही, त्या पद्धतीने असतो. पण संसारामध्ये जर संतती असेल तर ज्याप्रमाणे एखाद्या झाडाला सुंदरसे फळं येतात, फुलं येतात, ते सुंदरसं झाड त्या फळामुळं फुलामुळं जेवढं सुंदर दिसतं त्या पद्धतीने माणसाचा संसार दिसतो. ऐका, पण संसारातला आणि परमार्थातला फरक सांगतो. काय फरक आहे संसारातला आणि परमार्थातला? काय फरक आहे? चित्रपटाचं गाणं, नवीन चित्रपटाचं गाणं आलं, किती वेळेस ऐकतो आपण? किती वेळेस? एकदा, दोनदा, तीनदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा. पाच वेळेस ऐकलं की कानाला ते नको नको वाटतं. वाटतं का नाही सांगा? पाच वेळेस चित्रपटाचं गाणं ऐकलं की सहाव्यांदा ऐकावं वाटत नाही. हा झाला संसाराचा विषय. 750 वर्ष झाले, आजही आमच्या कीर्तनाची सुरुवात रूप पाहता लोचनेने होते, कानाला गोडच वाटतो. हा आमचा परमार्थ आहे, लक्षात घ्या. परमार्थातला आणि संसारातला फरक आहे माय बापांनो. परमार्थ करावा लागतो, संसार आपोआप होत असतो. लग्न झालं म्हणजे पोरं होणार आहेत, पोरं झाले म्हणजे ते मोठे होणार आहेत, ते मोठे झाले म्हणजे त्यांनाही पोरं होणार आहेत. संसार हा आपोआप होऊन जातो. परमार्थ करावा लागतो. परमार्थ हा संयमानं, शिस्तीनं आणि खऱ्या अर्थानं नियमाचं पालन करून करावं लागतो. म्हणून परमार्थामध्ये परमार्थ करत असताना दुःख वाटेला येतं, जे माझ्या साधू संतांच्या वाटेला आलं. अहो चोखोबर आहे, काय साधं दुःख होतं का त्यांच्या जीवनात? म्हणती या चोख्याने देव वाटावाला आणि बैल जुंपायाला जीवे मारा. काय चोखा, देवाला तू ताक पाजतो काय? आमच्या देवाला दही पाजतो काय? आमचा देव तू वाटवतो काय? मग धरा या चोख्याला, बैलाला बांधा. आणि चोखोबरायला त्या पंढरपूरच्या रावळामध्ये बैलाला बांधलंय. आसूड वडणार, फाटक्या चड्डीचं कर्म मेळा पळत गेला. चंद्रभाग्याच्या काठावरती राहणारी आई, तिचं नाव सोयराबाई. आई चल, बापाला बांधलंय तिथं, बैल जर उधळली तर आपला बाप आपल्याला जिवंत दिसायचा नाही. आणि मग माझ्या सोयराबाई तिथे येतात, आपल्या नवऱ्याला त्या बैलाला बांधलेलं पाहतात आणि मग देवाला भांडायला सुरुवात करतात. का रे विठ्या, अरे पाळीले पोसिले त्याचा हा उपकार, दुबळीचा व्रतार मारू पाहसे. हा परमार्थ करताना दुःख वाटेला येतं. तुकोबरायची गाढवावर दिंड काढली, दुःख वाटेला आलाय. मांडे खायला खापर मिळू दिलं नाही, दुःख संतांच्या वाटेला आलंय. चांगल्या संसारात देहांत प्रायश्चित आई बापाला करावं लागलं, दुःखच वाटेला आलं. पण संसारातला आणि परमार्थातला फरक सांगतो ऐका. ज्याला दोन बायका आहे ते तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. माझी भाषा कळते तुम्हाला?
आवाज येतोय का मागपर्यंत? ज्याला दोन बायका आहे ते तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. आमची एकच आहे पण आम्हाला कीर्तनाला येऊन द्यायना. कुठे चालला? तो म्हणतो कीर्तनाला. अरे त्यांचा धंदा आहे तो, कसा घरी नातवाला पाळणा हलवा नातवाचा. आपली आपली एकच आपल्याला कीर्तनाला जाऊन देत नाही. तुकोबांच्या दोन होत्या, वैकुंठातून विमान घ्यायला आलं. हा परमार्थातला आणि प्रपंचातला फरक आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मायबापांनो, माझे संत म्हणतात, हा प्रपंच करत असताना या प्रपंचाचा जो मूळ आधार आहे, काय मूळ आधार? प्रपंचाचा मूळ आधार नेमका काय? काय 2-3 एकर जमीन घेणं म्हणजे मूळ आधार आहे का? 10-12 गाड्या. मूळ आधार म्हणजे नेमका काय? आपल्या उदरी जन्माला आलेली संतती चांगली निर्माण होणं हा प्रपंचाचा मूळ आधार आहे. जी पोरं आपल्या पोटी जन्माला आली त्यांनी आपला दाखवाच केला नाही तर काय करायचं त्या संपत्तीला? आणि या पार्श्वभूमीवरती भगवंताकडे चांगली मुलं मागावी लागतात. हा अभंगाचा सरळ सरळ मतितार्थ आहे. हा चांगली मुलं मागावी लागतात. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. ज्यांच्या ज्यांच्या घरात माळकरी पोरं जन्माला येतात, विनेकरी टाळकरी पखवाजी अशी मुलं ज्यांच्या घरात जन्माला येतात, समजायचं आईचं पुण्य आहे. सुशीलो मातृपुण्येन संस्कार संपन्न मुलं जन्माला आली, आईची पुण्याई आहे. हुशार पोरं जन्माला आली, बापाची पुण्याई आहे. उदार पोरं जन्माला आली, असे शिवजयंतीच्या कार्यक्रमाला भरभरून देणगी देणारी पोरं जन्माला आली, समजायचं त्यांच्या 72 पिढ्याची पुण्याई आहे. आणि बाप दादाची इस्टेट 5-10 एकराची 20-25 एकर ज्या पोराने कमवून ठेवली, समजायचं ते पोरग नशीबवान आहे. याच्या विरोधात एक श्लोक आहे, उन्मातो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंशदोषेन आत्मदोषेन दरिद्रता. म्हणजे ज्यांची पोरं व्यसन करून दारू पिऊन अख्ख्या गावाला ताप देत्यात, समजायचं आईचं पाप आहे. 12वीला 5-5 फायटी झाल्या ज्यांची विशेष सुटना, समजायचं बापाचं पाप आहे. म्हणजे मूर्ख पोरं ज्या घरात जन्माला आले ते बापाचं पाप. अशा भव्य दिव्य कार्यक्रमाला 1 रुपये द्यायची ज्याची दानत नाही, समजायचं त्याच्या 72 पिढ्याचं पाप आहे. आणि बापाची 5-6 एकर जरी दारू पाय आणि बाटली पाय आणि बाई पाय फुकून टाकली, समजायचं स्वतः दारिद्र्यवान जन्माला आले. मग आपल्या पोटी जर संतती कशी पाहिजे हे अभंगाच्या पहिले चरणात चोखोबा सांगतात.
ऐसा पुत्र देगा देवा, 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 ऐसा पुत्र देगा देवा. जगमने त्याला व्हावा, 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 जगमने त्याला व्हावा. जगमने त्याला व्हावा, जगमने त्याला व्हावा. तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई. कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे. हे ऐसा पुत्र देगा देवा, जग मने झाला भावा, कन्या तरी ऐसी देई, जैसी मीरा मुक्ताबाई. ऐसा पुत्र देगा देवा, जगमने त्याला व्हावा, कन्या तरी ऐसी दे, जैसी मीरा मुक्ताबाई.
वा. पहिल्या चरणामध्ये चोखोबराय सांगतात, ऐसा पुत्र देगा देवा जग मने ज्याला वावा. अशी संतान माझ्या उदरी जन्माला घाल की साऱ्या जगानं त्याचा काय केलं पाहिजे, माझ्या लेकराचं कौतुक केलं पाहिजे. मागावं लागतं महिला मंडळ. खरं सांगा, कोणी कोणी देवाला चांगली मुलं मागितली? हातवर करा बरं. तुम्हाला झोपा आल्यात का? एका तासात भैरवी सकट सगळे मोकळे करतो. आवाज कडक कर भाऊ थोडा. हॅलो, हा असं राहू दे ना आवाज, आवाज अजून कडक करा आवाज. हॅलो, हा विठाला. कोणी कोणी देवाला चांगली मुलं मागितली? हातवर करा बरं. कोण असल्या भानगडीत पडलंय म्हणावा. जगाचं कल्याण करून आम्हाला करायचंय काय? आमच्याच पोटी जन्माला आलेल्याने भावकीलाच दगड घातली तेवढं लय झालं आमच्यासाठी. हा आपला येतोय, हा प्रपंच आहे. एका माऊलीने मागितलं ऐका, 6 वर्षाची लेक, तिनं भगवंताकडे चांगला मुलगा मागितला. ऐका, 6 वर्षाची लेक, सिंदखेड बुलढाणा जिल्ह्यामध्ये लखोजी जाधव त्या बापाचं नाव आहे. 27 महालांची जागीरदारी होती. अंगणामध्ये एवढं ऐश्वर त्यांच्या पदरी होतं. हिरे माणिक मोती पाचूचा सडा त्याच्या अंगणामध्ये पडत होता. अरे अंगणामध्ये हत्ती झुलत होते, एवढं ऐश्वर होतं. पण या सगळ्यापेक्षा भगवंतांनी त्याच्या उदरामध्ये एक अमूल्य रत्न टाकलेलं होतं. त्या रत्नाचं नाव होतं राष्ट्रमाता राजमाता भारतमाता मासाहेब जिजाऊ. एकदाचा प्रसंग आहे, लखोजी जाधवराव घोड्यावर टाच मारून कुठेतरी चाललेले होते आणि ही 6 वर्षाची लेक घोड्याला अशी आडवी झाली. आबासाहेब कुठे चाललात? अरे कुठे चाललात असा प्रश्न केल्याबरोबर त्या बापाने सांगितलं, लेकी चाललोय मी लढायला. त्या पोरीने विचारलं, आबासाहेब कोणाविरोधात लढायचं आहे? पोरी कोल्हापूर प्रांतावर चढाई करायला चाललोय आहे. त्या पोरीने विचारलं, आबासाहेब कोल्हापूर तर आपलं आहे ना? हो आपलं आहे. मग आपल्याच लोकांविरोधात लढायला चाललात? हो. का लढायला चाललात आपल्याच लोकांविरोधात? त्या बापाने सांगितलं, तुझा बाप निजामाचा नौकर आहे, चाकर आहे आणि निजामाचा खलिता आलाय, तडक युद्धासाठी तुम्ही हजर व्हा म्हणून मी लढायला चाललो आहे. त्या 6 वर्षाच्या लेकीने विचारलं, बाबा आबासाहेब तुम्ही आपल्याच लोकांना मारणार? हो जिजाऊ, कारण तुझा बाप हा निजामाचा नौकर आहे. काय म्हणावं या 6 वर्षाच्या पोरीनं? आबासाहेब तुम्हाला लाज वाटत नाही का? आबासाहेब डोळे असे लालबुंद झाल्या, हाताच्या मुठ्या अशा आवळल्या. अरे मराठ्यांच्या मनगटात काय पाणी भरलं काय? मराठ्यांच्या तर शमशेरीला काय गंध लागला काय? तुम्हाला लाज वाटत नाही का? अरे ते सुलतान दिवसा ढवळ्या आमच्या घरामध्ये घुसतात, आमच्या आया बहिणींना उचलतात, घोड्यांमध्ये घालून इराण अफगाणिस्तानला नेऊन आमच्या आया बहिणींची इज्जत अशी वेशीवर टांगतात आणि तुम्ही त्यांची सुलतानी करता, त्यांची तुम्ही चाकरी करता, तुम्हाला लाज वाटत नाही का? त्या आपल्या लेकीचं बोलण्याचं कौतुक वाटलं बापाला. घोड्यावरून उतरला, लेकीला उचललं, कड्यावर घेतलं आणि तो बाप सांगता झाला, जिजाऊ त्यांच्या विरोधात बंड पुकारण्याचं सामर्थ्य तुझ्या बापाच्या अंगी नाही. तुझ्या बापाने जर त्या निजामाच्या विरोधात तलवार उगारली, शमशेर उगारली, हजारो शमशेरी तुझ्या बापाच्या विरोधात उभ्या राहते आणि उसाचे टिपरे व्हावेत तसे तुझ्या बापाच्या हातापायचे तुकडे करून हे गनिम गटारीत फेकून देतील. मग माझ्या अंगी सामर्थ्य नाही की मी त्यांच्या विरोधात बंड पुकारू. ऐका, सुंदर उत्तर आहे, आवडलं तर कडकडून टाळ्या वाजवा. त्या 6 वर्षाच्या लेकीनं आपल्या बापाला काय उत्तर द्यावं? आबासाहेब मला खाली सोडा. कडेहून खाली उतरली, बापासमोर उभी राहिली, हाताच्या मुठी अशा आवळल्या, डोळे लालबुंद झाल्या आणि त्या लेकीने सांगितलं, तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्ही त्या सुलतानांची चाकरी करता. आबासाहेब याद राखा, मी नाही, माझ्या पोटी जो मुलगा जन्मेल एक ना एक दिवस या हिंदुस्थानात हिंदवी स्वराज्य निर्माण करेल. आबासाहेब.
त्या लेकीचं नाव मासाहेब जिजाऊ. आबासाहेब, मी नाही, माझ्या पोटी जो मुलगा जन्मेल, एक ना एक दिवस या हिंदुस्थानाच्या मातीत करेल माझ्या आया बहिणींचं स्वराज्य निर्माण, करेल माझ्या वारकऱ्यांचं स्वराज्य निर्माण, करेल माझ्या धारकऱ्यांचं स्वराज्य निर्माण, करेल माझ्या शेतकऱ्यांचं स्वराज्य निर्माण. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो स्त्रींची इच्छा. 6 वर्षाच्या लेकीनं आपल्या बापासमोर प्रतिज्ञा करावी की मी निर्माण करेल स्वराज्य. आम्ही म्हणतो, इको कमी करा, कडक आवाज करा. आम्ही म्हणतो हिंदवी स्वराज्याची संकल्पना कुणी केली? शिवाजी महाराजांनी. नाही, त्यांच्या आधी हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हे हृदयामध्ये ठरवलं त्यांच्या माऊलीनं. त्या माऊलीचं नाव आहे मासाहेब जिजाऊ. शिवाजी महाराज जन्माला यावेत आपल्या घरात, बरोबर आहे का? कुणा कोणाला वाटतं आपल्या घरात जन्माला यावे? आता तुम्ही कोणाच तरी दहाव्याला आल्यावर का बसला बुवा? सोडू का कंबर? आता बांधलं एवढं कचकटून सोडू का? माझी भाषा कळत नाही का तुम्हाला? भाषा कळते का नाही? भाषेचा फार मोठा गोंधळ आहे सर, बरं का. भाषेचा. Indian culture is the best culture of world. बाबा इको कमी कर, कडक कर आवाज, इको कमी कर पूर्ण. हॅलो, हा हा हा. Indian culture is the best culture of world. जगात श्रेष्ठ आहे भारताची संस्कृती, आणि म्हणून तर इथे जपली जाते नाती गोती. जी घेते डोक्यावर पदर, करते आल्या गेल्यांचा आदर, तीच खरी इंडियन मदर ही आपल्या देशाची संस्कृती आहे. काय टाळ्या आहेत बुवा, काय खेळच अवघड झालाय माझा तास. तरी दिवसात चौथं आहे आता हे. अरे टाळ्या वाजवायच्या तर मर्दासारखे वाजवा कशा. विठ्ठल. वक्त्याला अतिशयोक्ती अलंकार क्षम्य आहे बरं का सर. आता हे शाळेमध्ये शिकवतात, 12वी मध्ये मराठी व्याकरणामध्ये अलंकार आहेत बघा, श्लेष अलंकार, अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार म्हणजे काय? मुंगी व्याली शिंगी झाली, तिथं उदाहरण सुद्धा आहे. तिचे दूध किती, 12 रांजण भरून गेले, प्याले 17 हत्ती. हा, थोडक्यात अतिशयोक्ती अलंकार. मुंगी कधी व्याणार, तिचं दूध कधी काढायचं, तर अतिशयोक्ती अलंकार हा वक्त्याला क्षम्य आहे. मग तो कीर्तनकार असो नाही तर व्याख्याता असो. नाही तुम्ही कीर्तनात टाळी वाजवली, हा, नाही तुम्ही कीर्तनात टाळी वाजवली तर मला वाटतं नगर पंढरपूर रोडवरच्या टोल नाक्यावर पुढच्या जन्मी टाळ्या वाजवावं लागते. हा, ए ए देणार ए पोरा, ए ए चिकने, ए देणार ए, अशा त्या टाळ्या नाही का? आपली टाळी लेवलला असते, ती थोडी खाली असते, तेव्हा ती वाजते अशी पाक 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 वाजते नाही का? एक का सांगतोय तुम्हाला, नाही तर टाळी वाजवली तर कुठं वाजवावी लागल? टोल नाक्यावर. मग टोल नाक्यावर पुढच्या जन्मात टाळ्या वाजवण्यापेक्षा भगवंताचं नामस्मरण करून कीर्तनात टाळ्या वाजवा. विठ्ठल विठ्ठल. हो हो, मी काय सांगत होतो, माझी भाषा समजते का? Indian culture is the best culture of world. ऐका, आपल्या भारत देशाची संस्कृती आपल्याला सांगतेय. काय संस्कृती आपली, काय संस्कृती आहे महिला मंडळ? गाईच्या पायावर पाणी वतणारी आपली संस्कृती आहे, कपाळाला गंध लावणारी आपली संस्कृती आहे, डोक्यावर पदर घेणारी आपली संस्कृती आहे, डोक्यावर टोपी घालणारी आपली संस्कृती आहे, आल्या गेल्यांचा आदर करणारी आपली संस्कृती आहे, तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालणारी आपली संस्कृती आहे, दारामध्ये सडा आणि रांगोळी काढणारी आपली संस्कृती आहे, आई बापाच्या चरणावर लोटांगण घालणारी आपली संस्कृती आहे आणि शूरवीरांना वाकून मुद्रा करणारी आपली संस्कृती आहे. भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. आपली संस्कृती आपल्याला सांगते. आणि खरं सांगू, या भारत देशाची संस्कृती किती पवित्र आहे. 3500 भाषा आपल्या भारत देशात बोलल्या जातात. किती? तोंडाला कोरोना झालाय का? किती भाषा बोलल्या जातात? पटकन बोलायचं आणि मी उत्तर देते. किती? 3500 भाषा बोलल्या जातात. 17 मैल आपण प्रवास करून गेलो की आपली भाषा बदलते. हा, तुमची लोक करमाळा क्रॉस करून गेले, आता माढा तालुका आहे तुम्हाला, करमाळ्यात गेले की भाषा बदलली, करमाळ्याचे आमच्या जवळचे पुढे निघाले की भाषा बदलली, आमचे जामखेडचे तिकडे वर चौताड्याचा घाट चढले, बीडकडे गेले की भाषा हा बदलली. चौताड्याचा घाट चढला की कापूस दिसतच नाही, नुसतं सोयाबीन आहे. हा सौताड्याचा घाट उतरला आणि जामखेडला आलं की सोयाबीन दिसतच नाही, नुसता कापूस आहे. 17 मैल प्रवास करून गेलो की जमिनीची पिकवण्याची पद्धत बदलते. 17 मैल प्रवास करून गेलो खाण्यापिण्याची पद्धत बदलते. 17 मैल आपण प्रवास करून गेलो बोली भाषा बदलते. 17 मैल प्रवास करून आपल्या घरापासून लांब गेलो कपडे घालण्याची पद्धत बदलते. 17 मैल आपल्या घरापासून आपण लांब गेलो घराचं बांधकाम करण्याची पद्धत बदलते. 17 मैल आपल्या घरापासून आपण लांब गेलो बाकीचं काय घेऊन बसला शिवी देण्याची पद्धत सुद्धा बदलते. शिव्या सुद्धा वेगवेगळ्या. ही संस्कृती आहे आपली. घरापासून लांब गेलं की शिव्या सुद्धा बदलण्याची पद्धत आहे. ही संस्कृती आपली आहे आणि त्याच्यामुळे जीवानं भाषेच्या नादी लागायचं नाही. ऐका, भाषेच्या नादी लागायचं का आपल्यासारख्याने? भाषामध्ये तुम्हाला काय साधी वाटली का? 56 भाषेचा केला ते हा माऊलींनी 56 भाषेचा या ठिकाणी गौरव केला. ज्ञानेश्वरी आपली भाषा मला साधी नाही. भाषेचं कौतुक कुणी करावं? माझ्या तुकोबांनी. आम्हा घरी धन शब्दांचित रत्ने, शब्दांचित शस्त्र यत्न करू, शब्दाचे आमुचे जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दाचे हा देव, आणि शब्दांची गौरव पूजा करू. एखाद्याला फेकून मारायचं झालं तरी आम्ही शब्दच मारू. आणि आमच्या देवाऱ्यात जाऊन पहा, पूजायचं झालं तरी आम्ही शब्दांचीच पूजा करू. म्हणजे संतांनी शब्दाचा खेळ मांडावा, आपल्यासारख्यांनी त्या भानगडीत पडूच नाही. म्हणून विचारलं, माझी भाषा कळती का? कळती का? आमच्याकडे मेल्यावर माणसं जाळतात, तुमच्याकडे
जीव गेल्यावर.
म्हणजे सारखं आहे. ती गंमत आहे, आमचे गुरुजी सांगत असतात, एका सासून सुनेला सांगितलं. काय सांगितलं सुनेला? आता याचं सुद्धा एक प्रमाण आहे. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एक नव्हे. म्हणजे आपल्याकडच्या पोरानं कर्नाटक मधली पोरगी आणली करून, इथं भेटत नव्हती. 5 लाख, 7 लाख, 10 लाख कुठून आणली? बेळगाववरून. कानडीने केला मराठा भ्रतार, तिला मराठी आहे ना, ह्याला कानडी जमाना, कसा व्हायचा यांचा संसार? केली कशी बशी. सासू जेवायला बसली आणि त्या सुनेला म्हणले, सुनबाई डब्यातला पापड घे आणि भाजीत बस. नाही कळलं तुम्हाला? नाही कळलं? डब्यातला पापड घे आणि कशात बस? भाजीत बस. साधा शब्द आहे. आता याचा अर्थ तिने काय लावावा? मराठीची आहे ना तिला. तिने डब्यातला पापड काढला, किचन मधून हॉलमध्ये आली, हॉलमधून पोर्च मध्ये आली, असं बंगल्याला येडा मारला. असं वस्तीवर माळावरती घर होतं ना, बंगल्याच्या पाठीमागं मेथीच्या भाजीचा असा भला मोठा वाफा टाकलेला होता. रात्रीच नवऱ्याने दारा धरलेलं होतं. काळी माती होती, अशी माती अशी हातभर फुगलेली होती, 1 फूट अशी नाही का. आणि त्याच्यामध्ये तिच्या डोक्यात एवढंच, सासून सांगितलंय डब्यातला पापड घे आणि भाजीत बस. जे डब्यातला पापड काढला आणि जे बंगल्याला येडा मारला आणि जी मेथीच्या भाजीच्या वाफ्यात जाऊन अशी धडदिशी बसली खाली. 15 मिनिटं झालं, सासू जेवायला बसली, सून कशी आहे ना, सून कशी आहे ना, गेली काय निघून. ती सासू जशी उठली का ताटावरून, पहिलं तिनं स्वतःच कपाट उघडलं, जाताना माझे बी नेले काय. तसलाच खेळ चालू आहे आता. स्वतःच तर नेती घरदारच पुसून नेते आता नाही का. हा तिने कपाट उघड नाही ना, हाय हाय म्हणजे आपलं हाय, आपलं हाय म्हणजे इथंच आहे. सोनबाई सोनबाई पोर्च मध्ये गेली, जिन्यामध्ये गेली, स्लॅबवर गेली, स्लॅबवरून पाठीमागं डोकून पाहिलं, सून कुठे?
कुठे सून? कशाच्या भाजीत? मेथीच्या भाजीत. बस, हा कळलं तुम्हाला. वरून जोरात ओरडली, सुनबाई. तिनं असं हळूच पाहिलं आणि म्हणली, बोला आत्याबाई, काय सांगितलं होतं? ती म्हणली, आत्याबाई ग बसा, तुम्हीच सांगितलं होतं डब्यातला पापड घे आणि भाजीत बस. मग हे काय पापड आणि ही काय मेथीची भाजी. त्या सासून स्लॅबवर दोन्ही हात घेतले, थडा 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 स्वतःचं तोंड आणून घेतलं. म्हणत होते आमच्या कार्ट्याला टेंभुर्णीहून आणू नको MIDC मधून. माडाला बी MIDC आहे ना, म्हणत होते MIDC मधून आणू नको. बरं झालं बाई, पांडुरंगाची कृपा आहे, मेथीच्या भाजीच्या वाफ्यात जाऊन बसली. चुलीवर कढाई भरून भाजी येते, कढईच्या भाजीच्या कढईत नाही जाऊन बसली. हा भाषेचा गोंधळ आहे. आणि भाषेच्या नादी जीवानं लागायचं नाही. नाही तर आम्ही नेहमी सांगत असतो, कीर्तनाला गेलो आम्ही त्या वर्ध्याला, नागपूर साईडला. बाबा तुम्ही कुठलं तिकडचे नाहीत ना, इकडचे आहेत ना? त्या वर्ध्या साईडला गेलो आम्ही नागपूरच्या, आमचे डोले महाराज संघ होते. आता तिथं गेल्याबरोबर जसं तुमच्या गावात मगाशी आलो, तिथं गेल्याबरोबर म्हातारीनं एका पाहिलं की महाराज आले आजचे. आता आल्यानंतर तिने विचारावं, महाराज कधी आले, कसं काय प्रवास झाला. त्या म्हातारीनं मला जवळ येऊन दिलं आणि हळूच ओरडली, महाराज महाराज तुम्ही कधी येले? आता तिचं बी खरंय, येले, येऊ राहिलो, यायलो, ही त्यांची भाषा आहे, तिचं बी खरंय ना. मी म्हणलं, म्हातारे माझी म्हैस येली, माझी गाय येली, माझी शिळी येली, असलं आमच्याकडे म्हणते, तू मला विचारते कधी येले. आता उत्तर तर दिलं पाहिजे का नाही? म्हणलं म्हातारे आताच येलो, आताच येलो. भाषेला पर्याय नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून माझ्या संतांनी फक्त भाषेचा नाद करायचा, जीवांना भाषेचा नाद करायचा नाही. जीव भाषेच्या नादी लागला की फजिती झाल्याशिवाय राहत नाही. त्या वाङ्मयावरती अभ्यास केलेले माझे चोखोबराय म्हणतात, आईचा पुत्र देगा देवा जग म्हणे ज्याला वावा. त्या 6 वर्षी त्या लेकीनं आपल्या बापाला सांगितलं की मी निर्माण करेल हिंदवी स्वराज्य. आपण इथं होतो मगाशी, ऐका. जाधवांची लेक भोसल्यांची सून म्हणून पुणे प्रांती आली आणि पुण्यामध्ये आल्यानंतर तिने पाहिलं, या पुण्याला माजवलेलं, नागवलेलं आणि बाटवलेलं तिने पाहिलं. अरे आपल्याच मराठी माणसानं त्याचं नाव मुरार जगदेव. मी काय नावाचा शिवचरित्रकार नाही. शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं कुठलंही पान, कुठलाही प्रसंग, तारीख, तिथी, वेळ आणि वार असं तोंडी माझ्याकडून लिहून घ्यायचं आणि घरी जाऊन पुस्तक उचकायचे आणि मग सांगायचं की यांनी खरं सांगितलं का खोटं सांगितलं. 14 वर्ष आज रायगड किल्ल्याच्या पायथ्याला स्वतःला त्या ठिकाणी अर्पण करून टाकलाय. छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे की आणि नाहीतर शिवजयंतीला बांधावर जसं गवत पैदा होतंय असे शिवचरित्रकार पैदा झाले. जे वर्षभर रामायणाचार्य असतो पण शिवजयंतीच्या कीर्तनात शिवचरित्रकार, ज्यांनी कधी बाप जन्मात किल्ला पाहिला नाही तो शिवचरित्रकार. पण शिवरायांची कृपा आहे महाराज, जे मर्दानी चरित्र आहे ते तुम्हाला सांगून जाईन, ऐका.
आपल्याच मराठी माणसाने त्याचं नाव मुरार जगदेव आहे. दिवसा ढवळ्या अरे पुण्यामध्ये गाढवाची नांगर फिरवले. एक मेलेल्या माणसाची कवटी एक लोखंडाची पहार ठोकली, त्या पहारेला मेलेल्या माणसाची कवटी अडकवली आणि तिथं पाटी लावली. हे पुणेकरांनो, या पुण्यामध्ये वस्ती केली तर तुमचा निर्वंश होईल. जाधवांची लेक भोसल्यांची सून म्हणून पुणे प्रांती आली. वयाच्या 9व्या वर्षी शहाजीराजांची धर्मपत्नी म्हणून आली आणि तिने पाहिलं पुणेला नागवलेलं, माजवलेलं, बाटवलेलं पाहिलं. अरे 9 वर्षाची लेक त्या मेलेल्या माणसाच्या कवटीजवळ गेली, ती कवटी हातात घेतली, ती कवटी अशी भिरकावून दिली आणि सगळ्या रयतेला हात हात घातली, या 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 लोकांना या, इथं पुण्यामध्ये वस्ती करा. एक जण मला नाही मासाहेब, इथं वस्ती केली तर आमचा निर्वंश होईल. काय म्हणावं माझ्या मासाहेबांनी, ए अरे होऊ दे माझा निर्वंश झाला तर मी असं समजेल की जिजाऊ पहिल्यापासूनच वांझ होते म्हणून. याचा परिणाम बघता बघता एक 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 पुणेकर, अरे पुणकवडी पुण्य नगरी पुणे माझ्या मासाहेब जिजाऊनी बसवलं. ते कसबा गणपती जवळचं जे पुणे आहे ते माझ्या आऊसाहेबांनी वसवलं आहे. म्हणून तर जगातली पहिली भ्रष्टाचार निर्मूलन करणारी जर माऊली कोणती असेल त्या माऊलीचं नाव आहे मासाहेब जिजाऊ मासाहेब. लक्षात घ्या, जगामध्ये पहिली पतसंस्था ज्यांनी निर्माण केली त्या पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहे राष्ट्रमाता राजमाता भारतमाता मासाहेब जिजाऊ आणि त्या पतसंस्थेचं नाव आहे स्वराज्य. त्या निर्मात्या आहेत माझ्या मासाहेब जिजाऊ. अरे खेड शिवापूर जवळ पहिलं मातीचं धरण माझ्या मासाहेब जिजाऊनी बांधलं. झाडे लावा झाडे जगवा माझ्या मासाहेब जिजाऊनी या ठिकाणी संकल्पना सुरू केली. शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी माझ्या मासाहेब जिजाऊनी या महाराष्ट्राच्या मातीत सुरू केली. जगातली सर्वोत्कृष्ट आई म्हणून जर कुणाचं वर्णन करायचं झालं तर त्या माऊलीचं नाव आहे राष्ट्रमाता राजमाता भारतमाता मासाहेब जिजाऊ. टाळ्या वाजवायच्या तर मर्दासारख्या कशा? विठ्ठल. आणि म्हणून माय बापांनो जिजाऊ सारखी आई नाही. ऐका, म्हणून जिजाऊ सारखी मुलगी नाही, जिजाऊ सारखी धर्मपत्नी नाही, जिजाऊ सारखी आई नाही, जिजाऊ सारखी सासू नाही, जिजाऊ सारखी आजी नाही, जिजाऊ सारखी आजी नाही, जिजाऊ सारखी सासू नाही, जिजाऊ सारखी लेक नाही, जिजाऊ सारखी आई नाही, जिजाऊ सारखी धर्मपत्नी नाही. जगातले सगळे गुण ज्या माऊलीच्या अंगी आहे तीच फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची आई होऊ शकते आणि त्याच आईच्या आशीर्वादानं हिंदवी स्वराज्य निर्माण होऊ शकतं. त्या माऊलीचं नाव मासाहेब जिजाऊ आहे, लक्षात घ्या. अरे ज्येष्ठाचा महिना संपला ना.